आपल्या आयुष्यात सर्वात मौल्यवान गोष्ट कोणती आहे माहीत आहे का? ती गोष्ट म्हणजे शांत मन. कारण मन शांत असेल तरच खरं आनंदी जीवन जगता येतं. पैसे, प्रसिद्धी, यश, मान सन्मान या सगळ्या गोष्टी असल्या तरी जर मन अशांत असेल तर त्यांचा काही उपयोग नसतो. मित्रांनो, विचार करा, जेव्हा आपल्या मनात सतत चिंता, भीती, असुरक्षिततेचे विचार येत असतात तेव्हा आपण आयुष्य जगत नाही, आपण फक्त ते झेलत असतो. आपण भूतकाळात झालेल्या गोष्टींसाठी दुःखी होतो, भविष्यकाळात होणाऱ्या गोष्टींविषयी चिंतेत असतो, पण या दोन्ही गोष्टींमध्ये आपण वर्तमान गमावतो. तुम्ही म्हणाल, शांत मन म्हणजे काय? तर शांत मन म्हणजे आत एक समाधानाची जाणीव असणे. परिस्थिती कशीही असो, प्रत्येक गोष्टीत आभार व्यक्त करणं हे साध्य झालं की आपण आनंदी जीवन जगायला लागतो. शांत मन कसं तयार करायचं? खूप लोक विचारतात, हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, पण प्रत्यक्षात करू कसं? त्यासाठी 3 सवयी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. चला तर त्या 3 सवयींबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. पहिली गोष्ट म्हणजे दिवसाची सुरुवात शांततेत करा. प्रत्येक दिवसाची सुरुवात मोबाईल, सोशल मीडिया, बातम्या न बघता करा. 15 मिनिटे शांत बसा, मौन करा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. म्हणूनच असं म्हटलं जातं, तुमची सकाळच ठरवते की तुमचा दिवस कसा जाणार. दुसरी सवय म्हणजे प्रत्येक क्षणात उपस्थित राहा. आपण जे करतो आहोत त्यात पूर्णपणे सहभागी व्हा. चहा पिताना फक्त चहा प्या, इतर विचार करणं सोडून द्या. कृतज्ञतेची सवय लावा. रोज रात्री झोपण्यापूर्वी 3 गोष्टी लिहा ज्या आज मिळाल्या आहेत आणि ज्यासाठी तुम्ही आभारी आहात. ही सवय मनाला सकारात्मक बनवते. याच संदर्भानं व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झाला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. मन शांत असले की शरीर निरोगी राहतं, ताणतणाव कमी होतो, रक्तदाब नियंत्रित राहतो, झोप चांगली लागते आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. विचार स्पष्ट होतात, निर्णय क्षमतेत वाढ होते. तर अशांत मनात हजारो विचार असतात, भीतीचे, रागाचे, असुरक्षिततेचे. शांत मन हे आळशी किंवा उदास नसतं, उलट ते जागरूक असतं. तुम्हाला कोणत्या गोष्टी खरंच महत्त्वाच्या आहेत हे कळतं. योग्य निर्णय घ्यायला वेळ लागत नाही. शांत मन असताना परिस्थितीकडे स्पष्ट नजर ठेवता येते. नातेसंबंध मजबूत होतात. मन शांत असताना राग, तणाव, ईर्ष्या कमी होते. दुसऱ्यांची ऐकण्याची क्षमता वाढते, संवाद चांगला होतो. लहान लहान गोष्टींवर वाद न घालता समजून घेण्याची वृत्ती तयार होते. शांत माणसाच्या आजूबाजूला सकारात्मक वातावरण तयार होतं.
शांत मन असतं तेव्हा आपण स्वतःच्या शक्ती ओळखायला लागतो. अपयश किंवा टीका यांची भीती राहत नाही. स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जाण्याची ताकद येते. मी करू शकतो हा विचार घट्ट होतो. आणि या संदर्भानंही एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. अशांत मन सतत काहीतरी मिळवण्यासाठी धावपळ करतं. शांत मन मात्र जे आहे ते पुरेसं आहे असं मानते. आपण जे करत आहोत त्यात समाधान मानतं. आपण बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून न राहता आपला आनंद टिकवतो. शांत मन म्हणजे वर्तमान क्षणात असणं. त्यामुळे एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं सोपं जातं. नवनवीन कल्पना सुचतात, मनात एक स्थिरता येते. शांत मन हे ध्यान, प्रार्थना किंवा स्वतःशी संवाद साधण्यासाठी आवश्यक असतं. मी कोण आहे, माझं खरं सुख कुठे आहे, हे प्रश्न समजायला मदत होते. आयुष्याचा अर्थ शोधायला मदत होते. मित्रांनो, जग कितीही वेगाने बदलत असो, कितीही स्पर्धा असो, तुमच्या मनाला शांत ठेवण्याचं सामर्थ्य तुमच्यातच आहे. तेव्हा जगायला शिका वर्तमानात, समाधानी आणि आभारी मनाने. शांत मन हीच सर्वात मोठी संपत्ती आहे, कारण शांत मनातूनच खऱ्या आनंदाची निर्मिती होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मनाला शांतता मिळवण्यासाठी प्रेरणा मिळाली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही मन शांत ठेवण्यासाठी कोणते उपाय करता. हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांना, कुटुंबियांना, जेणेकरून त्यांनाही आनंदी जीवन जगता येईल. आता वेळ आली आहे मन शांत करून खरं आनंदी जीवन जगायची. धन्यवाद.